नमस्कार मराठी मंडळी, शिवसेना एकनाथ शिंदे गटाला मोठा धक्का, या मंत्र्याने सोडली साथ, शिवसेनेला केलाय जय महाराष्ट्र. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. लोकसभा निवडणुकीची संपूर्ण भारतभर रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक पक्षाकडून ठिकठिकाणी प्रचार सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लोकसभा निवडणुकीमुळे प्रचार आणि बैठकांत गुंतलेले असताना मंत्र्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिलाय. महायुतीमध्ये लोकसभेच्या जागा वाटपाचा पेच निर्माण झाला. शिवसेनेच्या काही विद्यमान खासदारांची तिकिटे कापण्यात आली. भाजपने सर्वे दाखवून तिकिटे कापल्याचा आरोप करत तसेच प्रभू रामचंद्राला साकडे घातले की मित्रपक्षांपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे संरक्षण करो असे म्हणत माजी मंत्री सुरेश नवले यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. पक्षाच्या शिवसैनिकांना न्याय दिला पाहिजे, जर त्यांना न्याय मिळत नसेल तर त्यांनी कोणाकडे पाहायचे असा प्रश्न नवले यांनी उपस्थित केला. सुरेश नवले हे सातत्याने भाजपवर टीका करत होते. अखेर त्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिलाय. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.